नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
मनोरमा खेडकरांचा पिस्तूल परवाना रद्द, पोलीस आयुक्तांकडून कारणे दाखवा नोटीस. प्रशिक्षणार्थी प्रशासकीय अधिकारी पूजा खेडकर यांची आई मनोरमा यांनी मुळशी तालुक्यातील शेतकऱ्यांना पिस्तुलीचा धाक दाखवल्याप्रकरणी ग्रामीण पोलिसांच्या पौड पोलीस ठाण्यात त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यानंतर मनोरमा खेडकर यांचा पिस्तुलीचा परवाना रद्द करण्याबाबत पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी नोटीस बजावली आहे. यासोबतच खेडकर यांची अलिशान कार पोलीस ठाण्यात तपासणीसाठी आणण्याचे आदेश देण्यात आले आहेत. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी मनोरमा खेडकर यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. तुमचे कृत्य हे बेजबाबदारपणाचे आहे. तुमच्या कृत्यामुळे कुटुंबीय तसेच समाजाला धोका निर्माण होऊ शकतो. तुम्ही शस्त्र परवान्यात दिलेल्या अटी आणि शर्तींचा भंग केल्याचं दिसून आलं आहे. त्यामुळे तुमचा शस्त्र परवाना रद्द करण्यात का येऊ नये, अशी नोटीस पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी बजावली आहे. खेडकर कुटुंबियांचे अनेक कारनामे समोर. I A S अधिकारी पूजा खेडकर यांच्यासह आता त्यांच्या कुटुंबाचे एक एक कारनामे समोर येऊ लागले आहेत. चोर म्हणून पकडलेल्या नातेवाईकाला सोडवण्यासाठी खेडकर यांनी थेट नवी मुंबईच्या बड्या पोलीस अधिकाऱ्याला I A S पदाचा धाक दाखवल्याचा प्रकारही घडला होता. तसेच मुळशी तालुक्यातील शेतकऱ्यांची जमीन हडपण्याशी संबंधित प्रकरणात शेतकऱ्यांना पिस्तूल दाखवत दमदाटी करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. या शेतकऱ्यांनी याविरोधात पौड पोलीस ठाण्यात तक्रारही देण्याचा प्रयत्न केला होता, परंतु वरून फोन आल्याने पोलिसांनी ही तक्रार नोंदवली नाही, असा आरोप या शेतकऱ्यांनी केला होता. आता पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे.